अय राकेशजी, काय काय म्हटलं होतं मी तुम्हाला? अंदरच राजा म्हटलं होतं ना? काय आले होते बाहेर? काय पाहायला आलते तुम्ही बाहेर?
काय काय कुठं काय, मी तर बसलो हो ना, मी तर कामच करून राहिलो ना. मी काय मी आवाज आला होता मला, म्हटलं कोण आलो बा, तर म्हणून पाहायला आलो होतो. बाकी काय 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 मी काय कोणाला पाहायला आलतो का मी?
असं खोटं नको बोला. हो, पहिल्यांदा तर चुपचापच होती ते, आवाजही नाही येत होता एवढा, तेव्हाच तर आलते तुम्ही पाहायले. मी तुम्हाला मी बोलली मी तर मग झरकन अजून बाहेर अंदर चालले गेले तुम्ही, आणि मग आवाज आला तर अजून आले, मग मग जोरानं मोठ्या मोठ्यानं बोलू लागली ते, तर मग अजून आले. पहिल्यांदा काय आले तुम्ही? चला दुसऱ्यांदा ठीक आहे, ते मोठ्या मोठ्यानं बोलू लागली म्हणून आले तुम्ही. पहिल्यांदा पहिल्यांदा काय आले होते तुम्ही?
काही नाही काजल, जाऊ दे ना, काय एकच एकच गोष्ट घेऊन बसतो, पागल नाही होत का काजल तू? एकच एकच गोष्ट 10 वेळा बोलतो, जाऊ दे आता.
बनू का तिच्यासारखी? सांगा. म्हणत होते ना का तिच्यासारखे कपडे नाही घालत होती तू, तिच्यासारखी बोलाले बन. बनू का तिच्यासारखी? बोलू का मग? बोलू का आईला, तुमच्या तुमच्या आईले तिच्यासारखी बोलू काय फडफड, आणि तिच्यासारखे कपडे घालू का टांगा दिशेपर्यंत?
नाही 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 नाही, तू आहे तशी राय बा, आहे तशी राय, कोणासारखं बनायची काही गरज नाही बा, आहे तशी राय, आहे तशी छान आहे तू, चांगली आहे. ते तर मी तिथं म्हणत होतो शिमल्याले, आपण एकटंच होतो तिथं दोघंच जण, म्हणून तिथं म्हणत होतो 2 दिवसासाठी घाल म्हणत होतो. इथं थोडी म्हणतो, इथं नाही बा, कधी अशी बोलतो नको बा आईले, कधी नाही, आणि असे कपडे घालतो नको बा, ते साडी चांगली आहे तुझी.
नाही मग तुम्ही आले काय होते? मग तुम्ही तिले पाहायला आले असाल तर मीच बनून जातो ना तिच्यासारखी, मग पाहत राहायचा रात दिवस.
नाही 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 काजल, नाही नाही बा, नाही, ते एकच दिवस चांगलं लागते, ते एकच दिवस त्याला पूर्णाचं खावायला एकच दिवस चांगलं लागते, रोज रोज आपलं नाही आवडत, ते साधंच बरं आहे. तूच बरी आहे बा, तूच बरी आहे, जशी आहे तशी राह, काही कोणाची सारखं बनायची गरज नाही, ते एका दिवसासाठी चांगलं लागते आपल्याला. बरं ठीक आहे, आता करू का काम? झोपायची असेल तर झोप तू, मला काम करू दे आता.
करा कायचं काम होय तर. आणि याच्या पुढे लक्षात ठेवा, अशी गलत नजर कोण्या दुसऱ्या पराया ते पोरगी नाही होय, ते लग्न झालेली बाई होय. हो, पराया बाईवर अशी वेगळी नजर टाकायची नाही, आता सांगतो.
अरे यार काजल, काय मी कधी त्यावर गलत नजर टाकलो काय? तसं नाही, ते आता टीव्हीत कसं आपण पाहतो हिरोईनी, तसं वाटत होती मला ते, म्हणून पाहायची इच्छा होत होती का बा टीव्हीतल्या हिरोईनी कशा दिसते आपल्या आमोरासमोर कशी दिसते बा, ते त्या यानं, नाही तर काय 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 तुला सोडून का मी दुसऱ्या काही बी बोलतो का?
नाही, विश्वस्त आहे म्हणा, तसं काही नाही. बरं ठीक आहे, करा तुम्ही काम. पण मी तारीफच करत होती ना कैलास, तारीफच करत होती हिची. हा तर मग दुसऱ्याच्या घरी एवढं मोठ्या मोठ्यानं बोलायची काय गरज होती हिले? हा हवं काय म्हणते कावेरी, जरासे मायबापानं जरासं शिकवलं नाही काय? सासू संग कसं बोलायला लागते, मोठ्या धाट्या संग कसं बोलायला लागते, काहीच नाही शिकवलं का? काहीच तमीज म्हणजे काहीच नाही शिकवलं का बिलकुल? काय शिकवलं मग? Shut up, okay. माय बापावर जायचं नाही बिलकुल. सगळं शिकवलं मला, चांगलं शिकवलं मला. काय मला खोटं बोलणं शिकवलं नाही माझ्या माय बापांनी, खोटं बोलणं शिकवलं नाही तुमच्यासारखं. जे आहे ते आहे, मग ते कुठेही राहो, कुठे बी असो, मी बोलले, मला वाईट वाटलं, मला गलत वाटलं, चुकीचं वाटलं, मी बोलले. मग मी वेळ, टाइम आणि ठिकाण याचा विचार करत नाही. पाय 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 कैलास पाय, तिले कशी लागली तिच्या मायबापाची आणि तुले काऊन नाही रे? काऊन एवढा गोट्यासारखा झाला तू? आणि एवढी बोलते त्या बापाले, हसते मले बोलते त्या समोताबाईच्या घरी सगळ्याच्या देखत भल्ली बोलली मले. हा, आणि तरी तुला लागली नाहीत काय रे मायबापाची काही? हा, कसा रे कसं रे तू एवढा कसा निर्दय बनला रे तू? हा, त्या मायबापानं तुला लहानाचं मोठं केलं, हा त्याची तुला लागणी येत नाही.
आई पाय, आता तिला नाही येत, ते नाही करत म्हणते तर काऊन तिच्या मागं लागतं? काऊन लोकाले सांगत उठतो का माई सून असं करते तसं करते? नाही येत तिले, नाही करत. आणि लोक का मारायला धावतील काय का तू सून करत नाही तर मारतो तिले? नाही करत ते. ते जॉब करते, ते जॉब करते, जॉबमध्ये एवढं सगळं मॅनेज नाही होत तर ते नाही करत. आणि तिला येत बी नाही, तिने पहिल्यापासून केलंच नाही तिनं. तर येत्यात आता मी काय म्हणू तुले? हं? तिले काय म्हणू? आम्ही दोघं मिळून कमावतो, चांगलं पॅकेज येते, आमच्या घरी बाई आहे, करते ते, तिले करायची गरजच नाही.
आणि मग लोकांना सांगायची काय गरज आहे की माझी सून स्वयंपाक करते आली आणि स्वयंपाक करायला गेली का? आता कैलास पाय सगळ्याच्या सुना करते रे कामाच्या, समोताबाईच्या सुना आ ती घ्याई भले कामं करते रे, स्वयंपाक पाणी नाश्ता सगळं त्याच करते, तिले बसून ठेवते. तर मी म्हणली तशीच मला वाटलं का बा मी म्हणतो तशी माई सून सगळं करते, मला बसून ठेवते. आणि मी त्याच्यासमोर मी हलकी कशी करू माईवाली, कमीच करतो, माई सून बसून राहते म्हणून म्हणली मी. तर मग घरातल्या घरात मी केली असती, बाहेर बोंबलाची काय गरज होती हिले? मग म्हणतो घरी येऊन बोलते जे आहे ते, तिथंच सगळं उघडं सांगून दिली हिनं.
हा बस झालं असं, जास्त विषय ताणू नका. आणि मंजुळा, एक गोष्ट सांगतो तुला, खोटं नाटक बिलकुल बोलतोच नको जातो. जे आहे ते माही सून काहीच नाही करत म्हणा, तिला काही येतच नाही म्हणा, बस फक्त पैसा कमावते म्हणा ती, असं सांगायचं कोणाला बी. ठीक आहे, आता याच्या पुढं.
ठीक आहे बापा, आता मी काहीच सांगत नाही. कैलास, कोणी मला विचारलं तुझी सून कशी आहे तर मी म्हणून मला नाही माहीत कशी आहे, हं? आणि तिला काही येतच नाही म्हणून फक्त पैसा कमावते ते, तिला स्वयंपाक नाही काही नाही काहीच नाही येत, अशीच सांगा ना आता.
हो काही सांगतो, कशीही सांगतो, पण खोटं नको सांगू, जे आहे ते आहे.
बरोबर, खोटं का बोलायचं? माझी लाईफ आहे, मी जगते माझ्या पद्धतीने. मी दुसऱ्याच्या हिशोबाने का जगू आणि दुसऱ्याच्या हिशोबाने मी का राहू? ठीक आहे, बरं बापा ठीक आहे. ओ हो माय गॉड, सो नाईस. का असं का करताय तुम्ही? तुम्ही असं अंगणामध्ये का अशी डिझाईन काढत आहे? याला डिझाईन नाही म्हणत, याला रांगोळी म्हणतात, याला रांगोळी, स्वस्तिक रांगोळी. काय ते स्वस्तिक रांगोळी? अच्छा, हे स्वस्तिक काय असते? घ्या बापा माय, इले स्वस्तिक नाही माहित बापा, काय शिकली बापा हे मग? स्वस्तिक, स्वस्तिक नाही माहित का तुम्हाला? स्वस्तिक आपलं शुभ मानलं जाते, स्वस्तिक शुभ मानलं जाते. मेन दरवाजाच्या समोर किंवा अंगणात असं स्वस्तिक काढलं आणि आपल्या देवांसमोर देव्हाड्यासमोर स्वस्तिक काढलं तर ते शुभ मानलं जाते.
आपल्या मेन डोरवर स्वस्तिक काढलं, आपल्या तिजोरीवर स्वस्तिक काढलं तर ते एकदम स्वस्तिक जे आहे स्वस्तिक एकदम शुभ मानलं जाते, स्वस्तिक असं आहे ते. आणि ही रांगोळी रांगोळी बी शुभ मानली जाते, म्हणून रांगोळी रांगोळी काढायची. रोज काढता का तुम्ही मग हे फालतू काम रोज करता का? दुसरे काम नाही का तुम्हाला? मला नाही येत हे, मला येतच नाही, मला शिकवा बरं हे कसं कसं काढत असते ते. फालतू काम नाही आहे हे, हे किती चांगलं काम आहे. आपल्या मनाला सुख भेटते, आपल्या घरादाराला समृद्धी येते, खूप शुभ मानली जाते रांगोळी म्हणजे, फालतू नाहीये. आणि तुम्हाला तुम्हाला काय येणार आहे? आम्हाला हे सगळं येते, आम्हाला सगळं येते, तुम्हाला नाही येणार ते, नाही जमणार ते. नाही नाही खरंच नाही येत मला हे रांगोळी वगैरे तर जमणार नाही माझ्याकडनं. कावेरी कैलास बोलावून राहिला तुला, काय काय म्हणते तर. तुम्हाला माझ्या मागे मागे यायची काय गरज होती? त्याच्याजवळ फोन नाही का? कैलास जवळ फोन आहे, तुम्हाला फोन नाही करू शकत होता का? तुम्हाला फोन करू शकत होता. तुम्ही का आल्या? तुम्ही कशाला आल्या माझ्या मागे मागे? मी जिथे गेली तिथे मागे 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 मागे. मी काय वाईट सांगते का तुमच्याबद्दल बोलते का मी तुमच्यासारखी? मास तोंड नको खोलू, तू कैलासनं पाठवलं मला, चल घरी. येते मी, जा घरी, येते मी, चालले मागं मागं. काम करा ना घरचे, येते ना तुम्हाला स्वयंपाक येतो ना तुम्हाला, तर करा ना. आता माझा जेवणाचा टाइम होत आहे 11 वाजता, माझं जेवण पाहिजे मला 11 वाजता, आणि कैलासला पण पाहिजे. स्वयंपाक करा लवकर, आणि तेल कमी टाका, तेल खूप होता, तेल कमी होता भाजीमध्ये, मसाला कमी टाका, तिखट कमी करा, रात्री खूप तिखट झालं होतं. मला येत नाही हे रांगोळी काढायला, काय काय म्हणते स्वस्तिक काढत आहे त्या, तर मी बघायला आली, मी येत नाही मला म्हणून. इकडे होता बरं ताई, बिंदू ताई इकडे होता बरं, इले सांगतो काय काय येते काय काय नाही. तर काय नाव आहे तुझं? कावेरी. कावेरी, हा जसं नाव आहे ना एका नदीचं कावेरी नाव आहे, नदी सगळ्याले पाणी देते, तसं तू बिलकुल नाही आहे, जसं नावासारखी तू आहेच नाही बिलकुल. तुला काही येतच नाही, खरोखर बोलतो तू, तुला काहीच नाही येत, काहीच म्हणजे काहीच नाही येत तुले. तुझी सासू तर फालतूच तुझी तारीफ करत होती, पण त्या सासून तुझी तारीफ केलीच नाही पाहिजे, तुला काही येतच नाही. आम्ही खेड्यात राहून बी आम्हाला सगळं येते, तुला तर बोलणं शिकवलं नाही, बोलणं येत नाही तुला. सासू संग कसं बोलायला लागते, कोणासंग कसं बोलायला लागते, नवऱ्याचं नाव घेऊन राहिली तू, नवऱ्यासंग कसं बोलायला लागते ते तुला येत नाही, आणि काय तुला ते रांगोळी काढता येईल तुले? Oh mind your language, okay? काय नाही येत मला, सगळं येतं मला, सगळं येते मला. 1 लाख रुपये कमावते मी, 1 लाख रुपये महिना, 1 लाख रुपये महिना कमावते मी. तुमच्यासारखं इथे स्वयंपाक करत नाही की रांगोळी काढत नाही. काय कामाचे ते 1 लाख रुपये तुझे सारेच कमावू शकते मी. आता जातो ते 1 लाख रुपये का 2 लाख रुपये कमावतो मी, पण जे बोलणं आहे ते येते मला, मला पैसा बी कमवता येते, बोलणं बी येते मला, सरस येते मला. तुला काय फक्त पैसाच कमवता येते? राहू दे ना हो ललिता, राहू दे बापा, जाऊ दे. नाही थांबा मंजुळा काकू, तुम्ही इले पाठीशी घालू नका इले. हा तुमची सून वय म्हणून काय झालं हे? आणि तुमची एवढी बेइज्जती करून राहिली, तुमचा अपमान करून राहिले तरी तुम्ही बोलून नाही राहिले तुम्ही. आम्ही तर आमच्या सासूले हू नाही करत बापा, हिंमत नाही होत आमची बोलायची. एवढं बोला ना आम्ही किती बोलून राहिली तुम्हाला. तिथं वावरामध्ये तर गरीब आले भल्ले मोठ्या मोठ्या तरफ तरफ बोलता, हे सुनीला नाही होत का बोलणं तुमच्याकडून? <laughs> हे काय बोलणार आहे ग मला, काय बोलणार आहे ही अनपढ गवार खेड्यातली, मला बोलणार आहे का ही? हिची काय औकात आहे का माझ्यासमोर बोलायची?
स्टुपिड बेवकूफ, तू मारलंस मला कशासाठी? तुझा काय अधिकार बनते मला मारायला? सांगू का कैलास? तू टुपीट, तू बेवकूफ, हे काम या नाही, हे काम तुझ्या सासूनं किंवा तुझ्या नवऱ्यानं करायला पाहिजे होतं. पहिलेच त्या थोबाडीत दिले असते ना त्या नवऱ्यानं, तर एवढा तू तुझ्या सासूचा अपमान केला नसता. काय कामाचा तो पोरगा?
काय झालं कावेरी?
कैलास, एवढीच इज्जत आहे का माझी इथे? ही बघ अनपड गवार बाई लेडी, हिने मला तुझ्या अनपड गवार आईसाठी हिने मारलं मला.
वहिनी, काहून मारलं तुम्ही तिले? काय गरज होती तिले मारायची सगळ्याच्या समोर? हं? आणि काय केलं होतं तिनं?
तुम्ही तर राहूच द्या बापूजी, तुम्ही राहूच द्या. तुमच्या आईले अनपड गवार म्हणून राहिली तरी तिच्याच साईड घेता तुम्ही. काय कामाचे तुम्ही? आई एकुलते एक पोरगं असून काय कामाचे? तुमच्या आईचा अपमान करून राहिली, बेइज्जती करून राहिली तुमच्या आईचाही, तरी बी तुम्हाला तुमच्या आईची नाही येऊन पडली, तिचीच येऊन पडली काय? तिच्यासाठी मला बोलून राहिले तुम्ही तर. अपमान करत होती तुमच्या आईचा म्हणून मारलं मी ना. शहरातली होय म्हणते, शिकली आहे म्हणते, 1 लाख रुपये महिना कमवते म्हणते, पण सासू सासू संग बोलायची ढप नाही आहे तिले. हा संस्कार नाही आहे, चांगले संस्कार पाहिजे. कुठेही राहा तुम्ही, शहरात राहा, कितीक बी कमवा, कितीक बी शिकवा, संस्कार असले ना तर ते बाई चांगलीच राहते, ते पोरगी चांगलीच राहते. हिच्यात एक नंबर संस्कार नाही आहे, बिलकुल एक रुपयाचे संस्कार नाही आहे तुमच्या बायकोमध्ये. तुमचं नाव घेते डायरेक्ट. ए स्टुपिड वुमन, चुप राह. संस्कार काय म्हणते का तू? संस्कार म्हणजे काय? संस्कार खूप आहे माझ्यामध्ये, पण तुम्ही खेड्यातले लोक आहे ना, गवार अनपड, म्हणून तुमच्यासोबत तसं वागावं लागतं मला. आम्ही काय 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 खराब होतो त्यापेक्षा त्यापेक्षा तर बरोबरच आहो आम्ही, चांगलंच आहो आम्ही. वेळेवर जेवण करतो आणि वेळेवर झोपतो. त्यावानी आहे ना, अर्ध्या रात्री जेवतो ना अर्ध्या रात्री झोपतो. बस बस ललिता, राहू दे, जाऊ दे ना. होय अंदर होय, मंजुळा घेऊन जाय तिले. कैलास जाय घरी जाय.
कावेरी चाल.
हो, मला पण या असल्या लोकांसोबत वाद वाढवायची गरज नाही मला, चालली मी. ललिता माफ कर मले, मी समोताबाई हो, मी त्या सुनायले हमेशा कधी बी त्या सुना अशी आणि तुझ्या सुनायले काही समजत नाही, बेकार आहे, असं आहे तसं आहे करत होते. पण समोताबाई तुझ्या सुना चांगली आहे हो, तुझ्या सुना समजदार आहे, गरीबा घरच्या आहे, खेड्यातल्या आहे, पण समजदार आहे हो तुझ्या सुना. मी बी गरीबाचीच केली असती, खेड्यातलीच केली असती तर माझी सून बी आज मान सन्मान केलं असतं. असं काही नाही मंजुळा काकू, गरीबा घरच्या पोरी चांगल्याच राहते. हा पोरी पोरीचा स्वभाव राहते, घरातलं वातावरण कसं आहे याच्यावरून अवलंबून येते त्यांचा स्वभाव. घरातलं वातावरण हमेशा तानाचं असलं, भांडणाचं असलं तर त्या पोरीचा स्वभाव तसाच होतो, भांडणाचाच होते. ते गरीबाची राहो नाही तर कायची बी राहो, पोरी स्वभावात स्वभावात राहते आणि परवरी संस्कार संस्कार राहते ते. हो ना मंजुळा, असं थोडी आहे का मोठ्या लोकांच्या घरची असली तर खराब राहीन ना गरीबाच्या घरची असली तर चांगली राहीन. गरीबाच्या घरच्या आईले कधी कधी माज येते आणि श्रीमंताच्या घरच्या राहते ना पोरी कधी कधी चांगल्या राहते. ते असं असं असतं, अवलंबून असते ते, का शहरातली होय तर चांगली आणि गरीबातली होय तर खराब, असं काही नाही. ते पोरी पोरीत फरक राहते. गरीबाची राहो नाही तर श्रीमंताची राहो, शहरातली राहो नाही तर खेड्यातली राहो, पोरी पोरीत फरक राहते. तर तू सून आहे तर जराशी मुफट मुजोर आहे, तुझी सून मुजोर आहे, तिला बरोबर आडव्या हातावर घ्यावं लागते. ते कैलासनच केलं पाहिजे तेव्हा तर ते सुधरन ते. तो तर अजून तिला बोलते ते बाबा मला बोलते, तिला नाही बोलत. काकू ते 2 दिवस आताच बोलन, मग पाहिजा कधी बी काही बी झालं तरी
माय होय तुम्ही कधी बी तुमच्या इकून तर होईनच तुमचा पोरगा. ते आता असं तिकून तिच्या इकून तर कधी ना कधी तुमच्या इकडून बोलन असतो.